ही विधानसभेत आलेला आमदार आहे आणि पक्षासाठी काम केलेलं आहे. हे बघा, पण काय नाही झाला माझा पद्धती आतून माझा कोण हे माझं आले म्हणतात त्यांना तुम्ही घेता आणि एवढा होता काम करून आम्हाला घेत नाही. हे बघा, काय नाही कळलं. हे बघा, हे बघा काय बघा समाजाचा सवाल.
पंडित शेठ, आमदार, माजी आमदार हे चिटणीस मंडळाचे आणि सेंट्रल कमिटीचे पदचित्र संधिस्थान वाचनाचे येणार होते आणि पदचित्र.
कोणाला पाहिजे साहेब? अरे बाळाराम नाव घेतल्यानंतर माझं नाव घ्यायला पाहिजे. ही विधानसभेत आलेला आमदार आहे आणि पक्षासाठी काम केलेलं आहे. हे बघा, पण काय नाही झाला माझा पद्धती आतून माझा कोण हे माझं आले म्हणतात त्यांना तुम्ही घेता आणि एवढा होता काम करून आम्हाला घेत नाही. हे बघा, काय नाही कळलं. हे बघा, हे बघा काय बघा समाजाचा सवाल आहे. तुम्ही नवीन पदाधिकारी घेतले, हे बघा अभिनंदन. पण बाळाराम पाटील अतुल म्हात्रेने अजून पक्षात यायचं आहे, त्यांना तुम्ही हे बघा पक्षाच्या कमिटीवर येतात.
पक्षात.
हे बघा साहेब, ऐका, बोलून द्या, दादागिरीचा भाग नाही. नाही नाही, हे एक लक्षात घ्या. माझं नाव बाळाराम पाटील, मी विधानसभेमध्ये निवडून आलेला आमदार आहे. तुम्ही नाव वाचलं नाही बाळाराम पाटील, ही गोष्ट योग्य नाही. ज्यांना अनुभव नाही त्या लोकांनी मी याच्यामध्ये भाग घेतलो होतो, पण लोकांना समजलं पाहिजे. आम्ही काम केलं मराठवाड्यामध्ये, लोकांची मागणी होती की मराठवाड्यात पंडित आणि काका शिंदे यांनी काम केलं, आमच्या तुम्ही कमिट्या गेल्या आणि गेल्या चार वर्षामध्ये कुठलीही कमिटी घेतली नाही, कुठलाही नेता गेला नाही. माझं ठीक आहे, मी बालाजी पक्ष आम्ही जाधव सर निष्ठेने काम केलं, याचा अर्थ व्हायला पाहिजे. आम्ही पण पक्षासाठी काम केलेलं आहे आणि लहानपणापासून मी पण अधिवेशनामध्ये माझ्या वडिलांबरोबर आलेला म्हणून पक्ष मराठवाड्यात सगळा होता, जास्ती अवस्था द्यायचं काम केलंय. मोदी साहेब तुम्ही पण मोठे झाला तरी आम्ही तुमचा आदर करतो. माझं नाव तुम्ही घ्यायला पाहिजे. मी कोणाच्या अधिकारावर अतिक्रमण करत नाही. माझं नाव पंडित शेठ आहे आणि माझ्या अधिकारावर अतिक्रमण करून देत नाही. मी जनतेचा सेवक आहे. कुठली अपेक्षा नसताना काम करताना माझी तब्येत बरी नसताना देखील मी होतो. आणि तुम्ही मला बोलायला पण संधी नाही दिली, तुम्ही आम्हाला विचार मांडण्याची पण संधी देत नाही. आता झालं का मला माहिती का मी माझे विचार मांडायला लागले.
शेतकरी कामगार पक्षाच्या वीस पदांवरती पक्षाने जी जी जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे जिल्हा परिषदचे अध्यक्ष असो, विरोधी पक्ष नेता असो, सरपंच असो, मला तुमच्या सारखे निवडणुका लढवत नाहीत ते आम्हाला गोष्टी शिकवणार. ही पक्षात परंपरा होता कामा नये. पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा आदर राखला पाहिजे. म्हणून मी आज या ठिकाणी बोललो. माझ्या भावनांपुढे दुःख अशा कमी त्याची दिलगिरी पण व्यक्त करतो, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, कार सोपाना कामा नये. धन्यवाद.
अतुल म्हात्रेला आपण मुद्दाम घेतलेला आहे. अतुल अतुल जे नागरीकरण होत आहे आणि ज्या नागरीकरणामध्ये आपल्याकडे कुठलाही नेता नाहीये की ज्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंग आणि नवीन होणारं काम आणि याच्यामध्ये आणि तिथे आपल्याकडे कोणी सक्षम उमेदवार नाही आहे. काही होणार नाही आपण सांगतो. आपल्याला आपण केलेलं आहे. आज पेण कुठं कधी नाही एवढे लोक आले नाही तेवढे लोक पेणमध्ये आले नाही.